Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत जिल्हा परिषद शाळा कारेगावला मिळाला तृतीय क्रमांक. लोणार पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद शाळा गटातून जिल्हा परिषद शाळा कारेगावला तालुक्यातून तृतीय क्रमांक प्राप्त झाला आहे. सदर स्पर्धेसाठी माननीय श्री देशमुख साहेब गटविकास अधिकारी लोणार, श्री जंगलसिंग राठोड साहेब गटशिक्षणाधिकारी लोणार, श्री कुंभारे साहेब विस्तार अधिकारी लोणार, श्री गु द राठोड साहेब विस्तार अधिकारी लोणार तसेच श्री संतोष मुंडे सर केंद्रप्रमुख, मदन डवाळे सर साधन व्यक्ती लोणार, श्री कापुरे साहेब, श्री कायंदे सर केंद्रप्रमुख, श्री गजानन वानखेडे सर तालुका अध्यक्ष शिक्षक संघटना लोणार, सुनील जाधव साहेब केंद्रप्रमुख अंजनी खुर्द सर्व केंद्रप्रमुख लोणार पंचायत समिती या सर्वांचे मो मोलाचे मार्गदर्शन लाभले. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री भागवतराव चव्हाण व शाळा व्यवस्थापन समिती सर्व सदस्य तसेच ग्रामपंचायत सरपंच सौ नर्मदा विश्वनाथ केंद्रे, उपसरपंच जिजाबाई मोतीराम गायकवाड व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व गावकरी मंडळींनी आणि पालक मंडळींनी या मुख्याध्यापक व शाळेतील सर्व शिक्षकांचे अभिनंदन केले. शाळेचा स्पर्धेमध्ये क्रमांक येण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक व्ही बी गायकवाड सर तसेच V D Holkar sir, Shri S B Ghule sir, S B Sangle, K L Sillod sir यांनी विशेष परिश्रम घेतले. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी भागवत चव्हाण, लोणार.
आपल्या तृतीय क्रमांक येण्यासाठी आपण काय सहकार्य केलं याच्याबद्दल आपली माहिती द्यावी.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या महाराष्ट्र शासनाने चालवलेल्या स्पर्धेअंतर्गत आमच्या जिल्हा परिषद शाळेचा तालुका स्तरावर तिसरा क्रमांक आलेला आहे. याबद्दल आपल्या live Maharashtra यूट्यूब चॅनलच्या वतीनं आमच्या शाळेचं हे जे आपण प्रसारण करत आहात त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या चॅनलचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आमच्या शाळेला I S O नामांकन या अगोदरच मिळालेलं आहे. आमचे सर्व शिक्षक जे मेहनत घेतात त्याचं फळ आम्हाला मिळावं. आपल्या शाळेचाही महाराष्ट्र राज्याच्या शासनाच्या वतीनं सुरू असलेल्या मुख्यमंत्री शाळेमध्ये आपला सुद्धा क्रमांक यावा यासाठी आमच्या शाळेमध्ये सर्व उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं राबवले जाणारे सर्व उपक्रम हे राबवले जातातच, पण त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी आवश्यक असणाऱ्या बाबीमध्ये शाळेची स्वच्छता, हँडवॉश स्टेशन, पाण्याची व्यवस्था, पिण्याचं पाणी, स्वच्छतागृहास लागणारं पाणी यासाठी आवश्यक असणारं प्राणी पाणी आम्हाला आमच्या शाळा व्यवस्थापन समितीनं त्याचबरोबर ग्रामपंचायतनं योग्य प्रकारे त्याची व्यवस्था करून दिली आणि त्याचा एक फायदा आम्हाला मुख्यमंत्री शाळा सुंदर शाळामध्ये कर झाला. आमच्या शाळेमध्ये आमच्या सर्व शिक्षकांनी मेहनत घेऊन एक सुंदर परसबाग बनवली. विद्यार्थी त्या परसबागेचा चांगल्या प्रकारे वापर करतात. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था, जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी स्वच्छतागृहात आवश्यक लागणारी व्यवस्था, त्याचबरोबर क्रीडा किंवा इतर का कार्यक्रमासाठी लागणारं जे काही साहित्य असेल ते साहित्यसुद्धा शाळेमध्ये उपलब्ध असल्यामुळं सर्व शिक्षकांनी ठरवलं की आपल्या शाळेचा हा क्रमांक आलाच पाहिजे. तर हे करत असताना प्रत्येक गोष्टीचा योग्य प्रकारे त्याचं अहवाल लेखन, त्याचबरोबर त्याचे फोटो, त्याचं व्हिडिओ, त्याचं सर्व हे त्या लिंकवर अपलोड करणं आवश्यक होतं आणि हे सर्व आमच्या सर्व शिक्षक मंडळीनं योग्य प्रकारे केलं म्हणूनच आम्ही हे साध्य करू शकलो. त्याचबरोबर हे करत असताना आमच्या पंचायत समितीचे सन्माननीय गट विकास अधिकारी आदरणीय देशमुख साहेब, त्याचबरोबर गट शिक्षणाधिकारी माननीय जंगलसिंग राठोड साहेब, आमचे शिक्षण विस्तार अधिकारी आदरणीय कुंभारे साहेब, त्याचबरोबर गुदर राठोड सर, त्याचबरोबर आमच्या केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख जाधव सर, या सर्वांचं एक विशेष सहकार्य आम्हाला लाभलं. त्या टीमनं प्रत्येक बाबीची अगदी तंतोतंत काळजीपूर्वक पाहणी केली आणि आम्ही जे सर्व तयार केलं होतं त्या सर्वाचा फायदा म्हणून आम्हाला या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तिसरा क्रमांक मिळालेला आहे. साऱ्या कोवळ्या जीवांना शिक्षणाचा स्पर्श व्हावा, उजेडाचं दान देण्या झोपडीत सूर्य यावा यासाठी प्रयत्न करणारे माझे सर्व शिक्षक, या या ठिकाणी काम करणारे सर्व इतर कर्मचारी, त्याचबरोबर शाळा व्यवस्थापन समिती आणि ग्रामपंचायत या सर्वांच्या सहकार्यामुळं हे आम्ही साध्य करू शकलो, यात कुठली शंका नाही. आणि या असेच आम्हाला सर्वांचं सहकार्य मिळावं ही अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
Live Maharashtra हाक तुमची, साथ आमची.